Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. आपत्कालीन पथकाची सराहनीय कामगिरी. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या टीमची सराहनीय कामगिरी. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील किशोर इंगोले यांच्या घराजवळील विहिरीत गाईचे वासरू पडल्याची माहिती मिळताच मंगरुळपीर शाखेच्या आपत्कालीन पथकाने तात्काळ घटनास्थळ गाठून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करून एका तासाच्या अथक परिश्रमानंतर तीस फूट खोल कोरड्या विहिरीतून गायीच्या वासराला रस्सीच्या सहाय्याने उतरून सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.